ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
रणरागिणी ग्रुपच्या वतीनं संयुक्त जयंती महोत्सव उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे यंदाही आपली परंपरा व संस्कृती जपत रणरागिणी ग्रुप वाशिम यांच्या वतीनं दिनांक अकरा जानेवारी व बारा जानेवारी रोजी संयुक्त जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक अकरा जानेवारी रोजी वाशिम व वाशिम परिसरातील कर्तृत्वान महिलांचा रणरागिणी ग्रुपतर्फे सन्मान व सत्काराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तसेच या कार्यक्रमाकरता आलेल्या सर्व मान्यवरांचं व उपस्थित असणाऱ्या सर्व महिला वर्गाचं यथोचित सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. राजमाता जिजाऊ, शिक्षणाची क्रांतीज्योत सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवनावर आधारित भाषण व नाटिका सादर करण्यात आलंय. उपस्थित आमच्या मनोरंजनाकरता किरण जगताप इगतपुरी यांचा सदाबहार गाण्यांचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सरपंच राजेंद्र मस्कर यांनी भूषवलंय, तर प्रतिमांचं पूजन माजी जिल्हा परिषद सदस्य मीनाक्षीताई भेरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषाताई जाधव, माजी पंचायत समिती उपसभापती गीताताई पाटील, मेट्रो चालक मुमताज खलिफा, आदर्श शिक्षिका विजया वाडविंदे, अंगणवाडी शिक्षिका पार्वती गायकवाड, वाजिदा शेख यांच्या शुभहस्ते झालाय. सदर कार्यक्रमात जवळपास अकरा रणरागिणींचा सन्मान करण्यात आलाय. सदर कार्य कार्यक्रमाकरता विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचा पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आलंय. त्यानंतर संध्याकाळी संयुक्त जयंतीचं औचित्य साधत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लेझिम पथक, जिजाऊंच्या वेशभूषेत असणाऱ्या मुलीची घोड्यावर बसून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीसाठी भव्य प्रतिसाद नागरिकांनी दिला. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी गीता भोसले आणि रणरागिणी ग्रुपच्या सर्व सहकारी व संगीता गांगुर्डे, आशाताई जाधव, कविता आंबोणे, संगीता बदाम, जिजाबाई गायकर, प्रियंका क्षीरसागर, प्रतिभा पुंडगे ग्रामपंचायत सदस्य, कविता जाधव, लता कडू, सुनील जाधव, सिद्धेश गांगुर्डे, भीमा कडू, पियुष जाधव, अनिकेत गांगुर्डे, प्रदीप गुं पुंडगे, आयुष जाधव, सागर पुंडगे यांनी खूप मेहनत घेतली आहे. सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संगीता गांगुर्डे यांनी केलं, तर सूत्रसंचालन संजीव जाधव, मुकेश दामोदर यांनी केलं.